नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी सन्मान निधी योजना यावर. ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी योजना आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या योजनेसाठी कोण पात्र आहे, किती रुपये मिळणार, हप्ता कधी येणार, तुमचं नाव आहे की नाही कसं बघायचं आणि अर्ज कुठं करायचा, हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आणि अर्ज करताना कुठल्या चुका टाळायच्या हे सर्व आज आपण सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात पहिले जाणून घेऊ की ही योजना नेमकी कोणती आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. PM किसान योजनेत जे पात्र शेतकरी आहेत त्यांनाच ही योजना लागू आहे. त्यांना दरवर्षी 6,000 अधिक 6,000 मिळून एकूण 12,000 रुपये मिळतात. ही रक्कम 3 किंवा 4 हप्त्यामध्ये थेट बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेसाठी पात्रता कोण कोण आहेत, चला बघूया. शेतकरी महाराष्ट्रातील रहिवासी असावा, PM किसान योजनेचा लाभार्थी असावा, बँक खाते आधार कार्डशी लिंक असणं, आधार KYC पूर्ण केलेली असणं, फार्मर ID तयार केलेली असावी, सातबारा उतारा नाव असावा. आणि अपात्र कोण आहे ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या योजनेसाठी कोण अपात्र आहे, चला तर याची माहिती जाणून घेऊ. सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, बोगस जमीन दाखवणारे, चुकीचा दस्तावेज देणारे, आयकर भरणारे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पैसे येत नाहीत, त्यांनी नेमकं काय करावं हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपला हप्ता न येण्याची कारणे मित्रांनो, आधार लिंक नाही, eKYC नाही, बँक खातं NPCI सोबत लिंक नाही, IFSC code चुकलेला, फार्मर IDमध्ये चूक. त्याच्यावर एक उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपला आधारशी मोबाईल लिंक करून घ्या. बँकेत जाऊन NPCI linking करून घ्या. CSC सेंटरमध्ये जाऊन eKYC करा, फार्मर ID update करा. आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, चला आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जावं, तुमचा आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, मोबाईल घ्या, फार्मर ID तयार करून नोंदणी पूर्ण करा. eKYC देखील करून घ्या. माहिती भरताना सावध राहा, चुकीची माहिती टाळा. आणि शेवटचं आव्हान मी तुम्हाला या ठिकाणी हे करतो की या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमची सर्व माहिती अपडेट ठेवा. eKYC, आधार लिंकिंग आणि फार्मर ID या गोष्टी पूर्ण करा. आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे की ही योजना जी आहे ते सर्वांसाठी अतिशय चांगली योजना आहे आणि या योजनेसाठी आपले जे काही हप्ता येणार आहे ते आपण सर्वांना आता बऱ्याच दिवस झाले हप्ता आलेला नाही, तर सर्वांच्या मनात एकच डाऊट येतो आहे की ही योजना बंद झाली की काय. तर मित्रांनो, ही योजना चालू आहे आणि या योजनेचा जो हप्ता आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, या योजनेचा हप्ता आता PM किसानचा जो हप्ता आहे तो हप्ता आपल्याला 2 ऑगस्टला तो मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हा जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्याला जवळपास 2 ऑगस्टला किंवा 4-5 तारखेच्या आत आपल्याला या ठिकाणी 100% मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.